नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. नाशिक येथे मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजनेअंतर्गत सिन्नर तालुक्यासाठी पशुवैद्यकीय सेवा तत्काळ उपलब्ध होण्यासाठी फिरते पशुवैद्यकीय वाहन मिळण्यासाठी माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, महसूल आणि पशुसंवर्धन मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडे निवेदनाद्वारे भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने निवेदन देण्यात आलं. सिन्नर तालुक्याला डोंगराळ आणि दुर्गम भागांमध्ये पशु उपचार करण्यासाठी बोलेरो वाहनद्वारे पशुवैद्यकीय फिरता दवाखाना मिळावा ही विनंती, जेणेकरून दुर्गम भागात पशुवैद्यकीय सेवा पशुपालकांना पुरवणं शक्य होईल अशी मागणी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मंत्री महोदयांकडे निवेदन देण्यात आले. यावेळी महसूल मंत्री आणि पशुवैद्यकीय मंत्री महोदय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील निवेदन देताना भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे सर, भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका सरचिटणीस रामदास भोर, सुभाष पगार, सुनील माळी, पंडित कांबळी, सिन्नर शहर सरचिटणीस सजन सांगळे, संजय गीते मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते निवेदन देताना उपस्थित होते.